कृपा मित्रमंडळ आयोजित मोफत आरोग्य शिबिर इंद्रावती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व स्नेहप्रिया संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आठ डिसेंबर रोजी दत्त मंदिर, रामनगर, दिघा या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यावेळी रामनगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. दत्त देवळाबाहेर भजन कीर्तनाचाही कार्यक्रम यावेळी ठेवण्यात आले होते. श्री दत्तकृपा मित्र मंडळाकडून स्नेहप्रिया संस्थेच्या रुपाली जाधव, प्रियंका ठाकूर व वैजू जाधव यांचा सत्कार करण्यात आला. तर इंद्रावती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा व मान्यवरांचाही या ठिकाणी सत्कार करून मोफत आरोग्य शिबिर दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. पुढे डॉक्टरांनी व मान्यवरांनी महाराष्ट्र क्राईम वृत्तला दिलेल्या प्रतिक्रिया.
स्नेहप्रिया अ, मंडळ मार्फत मार्फत आम्ही कॅम्प आयोजित केला होता. तिथे ते अ, स्त्रियांनी येऊन किंवा पुरुषांनी येऊन त्यांचं बीपी चेकअप आणि डायबिटीज चेकअप वगैरे आम्ही करून घेतलेला आहे. आणि कोणाला जसं गायडन्स केलेलं आहे की कोणाला कार्डिओलॉजिस्टला दाखवायचं असेल तर ते इंद्रावतीमध्ये येऊन दाखवू शकतात. जर कोणाची अँजिओप्लास्टी असेल तर आपण अँजिओग्राफी करून ते प्लॅन करू शकतो. कुणाला डायबिटीसचा त्रास आहे, अनकंट्रोल डायबिटीज आहे, त्यांना आपण आपण अ, आपल्याकडे फिजिशियन आहे डॉक्टर उमेश तेलतुंबडे, त्यांच्याकडे ते दाखवून डायबिटीज कंट्रोल करू शकतो. बाकीच्या सगळ्या सुविधा ज्या आहेत ते हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर अ, समजतीलच. त्या त्या त्याचबरोबर अ, स्नेहप्रिया जी संस्था तुम्ही चालू केली आहे खरंच कौतुकास्पद आहे, कारण खूप साऱ्या स्त्रिया अ, म्हणजे अजूनही ओपन होत नाही, त्यांचे प्रॉब्लेम्स ओपनली मांडत नाही. तर मे बी त्या ह्या- ह्याच्यामुळे तुमच्याकडे येऊन त्या मन मोकळं करू शकतात. जे पण घरातले प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स असतील किंवा प्रोफेशनल काही प्रॉब्लेम असतील तर ते पण शेअर करू शकतात. तर खूपच चांगलं काम अ, सुरुवात केलेली आहे तुम्ही, त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स आणि all the best.
Indravati hospital में अ, भी एक्टिविटीज़ हमारे डेली बेसिस पे चालू है. मार्केटिंग की एक्टिविटीज़ डेली बेसिस पे चालू है, जैसे डायलिसिस का, कार्डियक का और दूसरे सर्जरीज की भी एक्टिविटीज़ हमारे अभी चालू है. अ, जो भी आपके नियर बाय आजू बाजू में को- अ, जो भी अ, किसी भी प्रकार के पेशेंट होंगे, आप हमें सजेस्ट कर सकते हैं, आप हमें डायरेक्टली कांटेक्ट कर सकते हैं. Thank you.
तर्फे आम्ही कॅम्प आयोजित केला. तर कॅम्प आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की ऐरोलीमध्ये या परिसरामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल इंद्रावती हॉस्पिटल आहे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी असेल, आता नवीनच आपण बायपास सर्जरी पण सुरू केलेली आहे, डायलिसिस सेंटर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मिडल क्लास रुग्ण आहेत, पेशंट आहेत, त्यासाठी अं, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, तसेच आता पंतप्रधान अं, आरोग्य योजना, अं, आयुष्यमान आरोग्य योजना, या योजना पण तिथे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये काय त्या शासनाने स्पेसिफिक कोड दिलेले आहेत आजारांचे. त्या कोडमध्ये जर रुग्ण बसत असेल त्याला तिथे मोफत उपचार तिथे त्याच्यावरती केला जातो केला जातो. आणि आपला हा सर्व मध्यमवर्गीय परिसर आहे, त्या परिसरातील सर्व रुग्णांना त्याचा लाभ मिळावा, फायदा मिळावा, त्यांची जनजागृती पण व्हावी, त्या उद्देशाने आम्ही इकडे कॅम्प केला. अं, आणि हे- हे- जर नेहमी आम्ही त्यांच्या संस्थेने आम्हाला जर नेहमी बोलवलं तर आम्ही नेहमीच इथं काम करायला उत्सुक राहू आणि जेणेकरून त्या परिसरातील सर्वसामान्य मिडल क्लास व फॅमिलीला आरोग्याचा लाभ व्हावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कुठलाही प्रॉब्लेम जर आला, समजा कुणाला इमर्जन्सी हार्ट अटॅक आला किंवा काही कुठला प्रॉब्लेम आला, तर कधीही तुम्ही इंद्रावती येऊ शकता. तिथे इंद्रावती हॉस्पिटलची एक स्पेशालिटी अशी आहे, तिथं पहिल्यांदा पैसे विचारले जात नाहीत आणि आम्ही इमर्जन्सी वॉर्डलाच काम करतो, इमर्जन्सीला काम करतो. त्यामुळे पेशंटचा हार्ट चालू असेल असं कुठल्याही कुठल्याही त्याचा लाईफ वाचवायचा प्रयत्न करतो. लाईफ वाचल्यानंतर बाकीचे पुढचे जे प्रॉब्लेम असतील, शिक्षण असेल, काय असेल, मेडिक्लेम असेल, काय पुढचं नंतर इथं कुठल्याही असं कुठल्या पेशंट असेल तर तुम्ही कधी कधी कुठल्या पेशंट इथे आणू शकता. आणि जर त्याची परिस्थिती असेल, मेडिक्लेम नसेल, तर कुठल्या योजनेमध्ये बसून आपण त्याला कसं कशा पद्धतीने आरोग्य स- सहकार्य करता येईल, त्याचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला काहीतरी आरोग्यासाठी काहीतरी चांगलं करता येईल, या भावनेत इंद्रावती हॉस्पिटलचे मॅनेजमेंट सर्व आम्ही काम करत असतो. या सर्व आमचं तुमच्या पाठबळ अशी अपेक्षा आहे. तर मी सर्व दत्तक मंडळ मंडळ दत्तकृपा सोसायटी आणि स्नेहप्रभा सोसायटी मॅडम कार्यक्रम आयोजित केला, त्यांचे मी हॉस्पिटल मॅनेजमेंट हॉस्पिटल सर्व स्टाफ मनापासून अभिनंदन अ, अ, आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल त्या- त्यांचे पण मी आभार मानतो. Thank you.
मैं प्रियंका ठाकुर बात कर रही हूँ. अपना जो इंद्रावती हॉस्पिटल है, उससे मैं मार्केटिंग पी आर ओ का जॉब करती हूँ, जिससे मतलब बहुत काफ़ी हेल्पफुल इंद्रावती की तरफ से हम लोग को सपोर्ट मिला है. बाकी और भी है, हमारा अदर जगह भी कैंप काफ़ी चल रहा है, तो उस हिसाब से ना जो भी एक्टिविटीज़ है, ऑल के लिए सपोर्ट के लिए हमारा इंद्रावती है. बाकी ना अपना स्नेह प्रिया स्नेह प्रिया ऐसा संस्था है जो लेडीज़ लोग के अत्याचार हुआ या कुछ भी हुआ तो हम लोग स्नेह प्रिया संस्था इसलिए चला रहे कि हम लोग ना एक जगह बैठ के ना मित्र के जैसे बात कर सके. जब भी मेरे मन का भी कुछ होता है तो हम सब लेडीज लोग के साथ सपोर्ट करें या कुछ बोल सके, या वो लेडीज का भी कुछ प्रॉब्लम हुआ तो हमारे साथ शेअर कर सकते हैं. उससे हमारा और हमारे इसमें और एक्टिविटीज है, जो लेडीज को प्रॉब्लम होता है घर से बाहर से या नहीं मतलब अवॉइड कर पाते, मतलब पढ़ाई लिखाई के लिए कुछ भी, तो उसके लिए भी हमारा ना स्नेह प्रिय संस्था सपोर्ट करती है. तो इससे हमारा स्नेह प्रिय संस्था के और भी एक्टिविटीज आएंगे, धीरे धीरे चालू है. बाकी काफ़ी जगहों पे चालू हुआ है पूरे महाराष्ट्र में.
आपण जो कॅम्प.
धन्यवाद.
दिला रामनगरमध्ये, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
ठीक आहे. रामनगरमध्ये काल दिनांक आठ या रोजी इंद्रावती हॉस्पिटलतर्फे जो कॅम्प करण्यात आला आहे, कॅम्पमध्ये लोकांचा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद होता. स्नेहप्रिया संस्था आणि श्री दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीने जो कॅम्प राबवण्यात आला होता, त्या कॅम्पमध्ये इंद्रावती हॉस्पिटलतर्फे पेशंटचं मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये पेशंटचं ई सी जी असेल, पेशंटचं शुगर असेल, पेशंटचे इतर पॅरामीटर्स असतील, हे सर्व आपण त्या ठिकाणी मोफत चेक केले. पे बाकीच्या पण लोकांचाही चांगला प्रतिसाद होता, महिलांचा, वृद्ध लोकांचा, सर्वांना आपण त्या ठिकाणी तपास केलेला आहे. आणि पुढील उपचारासाठी इंद्रावती हॉस्पिटल, तुमच्या माहितीसाठी सांगतो, इंद्रावती हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर ऐरोली सेक्टर तीनमध्ये स्थित आहे. या ठिकाणी आपल्याकडे विविध योजना आहेत, अ, जसं की पंतप्रधान योजना आहे, आपलं महात्मा ज्योतिराव फुले स्कीम आहे. यामध्ये आपण रुग्णांना मो- मोफत आपण काही जे आहेत, जे खर्चिक गोष्टी आहेत, खर्चिक आजार आहेत, त्या ठिकाणी आपण त्यांना मोफत त्याच्यावरती इलाज करून देतो. या ठिकाणी पेशंटला आपण जी हवी ती अ, सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देतो. या आजाराचं योग्य पद्धतीने निदान करून त्याच्यावरती आपण उपचार करतो. पेशंटला माफक दरामध्ये सर्व सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. इंद्रामध्ये इंद्रावती हे असं एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे ज्या ठिकाणी रुग्णांना आपण पूर्णपणे बरं करून त्यांचा पुढील फॉलोअप पण घेतला जातो. सर्व पद्धतीचे जे तज्ज्ञ चिकित्सक डॉक्टर आपल्याकडे अवेलेबल आहेत, सर्व स्पेशालिटीचे डॉक्टर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि इंद्रावती हॉस्पिटल नेहमीच पेशंटच्या आणि रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर आहे. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो.
हे आपण वारंवार जे फ्री कॅम्प देतात त्यामागचं उद्दिष्ट काय? म्हणजे गरिबांना त्याचा मोबदला भेटतो का?
आमचं एकच उद्दिष्ट आहे इंद्रावती हॉस्पिटलच्या मार्फत, जो समाजातला ग्रासलेला व्यक्ती आहे, ज्याला प्रायव्हेट हॉस्पिटलला जायला तो चारदा चाचपतो की जावं की नाही जावं, आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला त्यांना घ्यायचा की नाही घ्यायचा, यासाठी आपण त्यांना सर्व काही फ्रीमध्ये उपचार देतोय. फ्रीमध्ये त्यांना आपण त्यांच्या आजाराचं निदान करतोय आणि त्यांच्या डोर स्टेपला म्हणजे घराजवळ येऊन आपले फ्रीमध्ये कॅम्प होत आहे. हॉस्पिटल पुढे येऊन खारीचा वाटा यासाठी घेत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपण मोफत कॅम्प करत आहे.
धन्यवाद साहेब.
ठीक, thank you.
Maharashtra crime Vrutt report.